लोकमंगल फाउंडेशन व लोकमंगल बँक यांच्या संयुक्त विद्यमाने माढा तालुक्यातील पूरग्रस्त झालेल्या गावातील एक हजार कुटुंबांना एक हात मदतीचा. आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या सूचनेनुसार लोकमंगल फाउंडेशन व लोकमंगल बँक यांच्या संयुक्त विद्यमाने माढा तालुक्यातील सीना नदी काठच्या निमगाव, रिधोरे, तांदुळवाडी या पूरग्रस्त गावातील एक हजार कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंची मदत करण्यात आली. यामध्ये फूड पॉकेट, पाणी bottle, towel, napkin, wafers, biscuit पुडे, लहान मुलांचे उबदार कपडे इत्यादी आवश्यक वस्तूंची त्या ठिकाणी जाऊन मदत करण्यात आली आहे. माढा तालुक्यात सर्वात प्रथम मदत केल्याबद्दल त्या भागाचे आमदार अभिजित पाटील यांनी आमदार सुभाषबापू देशमुख व लोकमंगल समूहाचे आभार व्यक्त केले. सदर पूरग्रस्त भागातील नागरिकांना लोकमंगल बँकेच्या टीमच्या माध्यमातून एक हात मदतीचा लोकमंगल समूहानं दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी लोकमंगल पतसंस्थेचे संचालक शहाजी साठे, माढा तहसीलदार संजय भोसले, मंडल अधिकारी चराटे, तलाठी ग्रामसेवक अतुल गवळी, प्रवीण गायकवाड यांच्यासह विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व नागरिक उपस्थित होते.
अ, सध्या अ, सोलापूर जिल्ह्यात पूरग्रस्ताची अ, अतिशय गंभीर अ, परिस्थिती आहे. हे बघता माननीय सुभाष देशमुख साहेब आमचे अध्यक्षांनी याचा निर्णय घेतला आहे की जिथं जिथं गरज आहे आणि मदत पाठवू शकता त्याची थोडीफार मदत आपण खारीचा वाटा घ्यावा. या परिस्थितीत त्यांनी अ, तिथं जाऊन लो- अ, ज्या पूरग्रस्तांची काय काय अ, गरज आहे ती बघून आपण कपडे लहान मुलांचे, अ, अ, जेवण जेवणाचं सामान, पाणी, जे आता मूलभूत गरज आहे ती आपण अ, अ, द्यायचा प्रयत्न करतोय आणि अ, त्यामुळे आपण हे सर्व एकट्ठा करून आज पाठवतो आहे. Thank you.